हा प्रश्न यायला लागलेला आहे की आमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, मग आम्ही किती फॉर्म भरू? ठीक आहे, पहिला प्रश्न किती फॉर्म भरू आणि कोणकोणते भरू हे कमी विद्यार्थ्यांना विचारलं, पण किती भरू हा प्रश्न ठिकाणी भरपूर जणांना या ठिकाणी विचारलेला आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर आपल्याला प्रश्न दिसून येईल, ग्रॅज्युएटवाले ट्वेल्थ बेसवर परत फॉर्म भरू शकतात का? तर हा प्रश्न महत्त्वाचा पण आहे. तर त्याचं उत्तर यस असं आहे मित्रांनो. हो, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी आता चौदा तारखेला म्हणजे परवा दिवशी जी या ठिकाणी ग्रॅज्युएट लेवलची ज्या पोस्ट येणार आहे त्या म्हणजे chief commercial cum ticket supervisor हे पण भरू शकता, स्टेशन मास्तर ओके हे पण तुम्ही या ठिकाणी भरू शकता. म्हणजे हे जे आहेत ह्या पोस्ट पण तुम्ही भरू शकता. सोबतच नंतर जी या ठिकाणी येणार आहे कोणती मित्रांनो, तर एकवीस तारखेला जी येणार आहे, ओके, एकवीस तारखेला अंडर ग्रॅज्युएटची नवीन जाहिरात येणार आहे जे की ट्वेल्थवाल्यांसाठी असणार आहे. परंतु तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी वरची पण पोस्ट भरू शकता ग्रॅज्युएटवाली आणि अंडर ग्रॅज्युएटवाली दोन्ही पण फॉर्म तुम्ही बिंदास भरू शकता. ओके, म्हणजे चौदा तारखेचा पण भरू शकता आणि एकवीस तारखेचा पण भरू शकता. हे दोन्ही फॉर्म तुम्ही काय करू शकता मित्रांनो, भरू शकता. हे लक्षात ठेवायचं आहे, कोणतंही कन्फ्युजन नाही. याची सेपरेट फी तुम्हाला भरावी लागणार आहे, याची सेपरेट फी भरावी लागणार आहे. एकवीस तारखेला जी येणार आहे त्याची सेपरेट फी, त्याचा सेपरेट फॉर्म, त्याची सेपरेट परीक्षा असणार आहे, त्याचा सेपरेट रिझल्ट लागणार आहे. आणि चौदा तारखेला जी जाहिरात येणार आहे ग्रॅज्युएशनवाल्यांसाठी तर त्याचा सेपरेट फॉर्म, त्याची सेपरेट फी, त्याची सेपरेट एक्झाम, त्याचा सेपरेट रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे मनामध्ये कोणतंही कन्फ्युजन न ठेवता तुम्हाला दोन संधी निर्माण झालेल्या आहेत, या आनंदामध्ये आपला अभ्यास चालू ठेवा. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला काहीच माहिती नसेल मित्रांनो railway भरतीबाबत, तुमचं दहावी झालं आहे, तुमचं बारावी झालं आहे, तुमचं ग्रॅज्युएशन झालं आहे, मी कोणती तयारी करू, बिंदास या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता. आपल्या सर्वांना तर माहितीच आहे मित्रांनो, railway ची परीक्षा ही आपण मराठीमधून देऊ शकतो, त्यामुळे त्याची तयारी पण आपण मराठीमधून करून घेतो. Live class, recorded class, notes, test फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला दिलं जात आहे. क्वालिटीच्या बाबतीत बोलायचं तर मागील दहा वर्षाचं ॲनालिसिस करून मित्रांनो तुम्हाला हे सर्व इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणित, बुद्धिमत्ता, कोणत्या टॉपिकवर कोणत्या परीक्षेला कोणत्या शिफ्टला कसा प्रश्न विचारलेला आहे हे सर्व तुम्हाला याच्या नोट्स पण दिले जातात, लाईव्ह क्लास पण दिले जातात, रेकॉर्डेड क्लास पण दिले जातात मित्रांनो. आणि विशेष म्हणजे याचं एक वर्ष व्हॅलिडिटी असणार आहे, त्यामुळे सरळ सेवेची पण तयारी तुमची होऊन जाते, railway ची पण तुमची तयारी यामध्ये होऊन जात आहे. तर नक्की तुम्ही दोनशे नव्याण्णवची ऑफर लवकरच ही संपणार आहे, एकोणीसशे नव्याण्णव होणार आहे, तर फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये सध्या सुरू आहे, तर त्याचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही कॉल देखील करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल एक लाईक नक्की करा, नवीन असेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.